अमरावती शहरात आज सकल बंजारा समाजाच्या वतीने ST संवर्गाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने बंजारा बांधवांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. एकच मिशन, ST आरक्षण अशा जोशपूर्ण घोषणा देत समाज बांधवांनी आपली ताकद दाखवली. मोर्चात महिलांचा आणि युवकांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून आला. हैदराबाद गॅझेटनुसार इतर जातींना जसे आरक्षण जाहीर केले, तसेच बंजारा समाजाला सुद्धा जाहीर करावा आणि आदिवासींचे आरक्षण आम्हाला मिळावे, अशी मागणी यावेळी बंजारा समाजाने केली. यावेळी बंजारा समाजातील नेत्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन ST आरक्षण तात्काळ लागू करण्याची मागणी केली, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
बंजारा ही अतिप्राचीन जमात आणि मूळ निवासी जमात आहे. या जमाताची एकच बोलीभाषा आहे, गोर भाषा. एकच संस्कृती आहे, गोर संस्कृती. आणि सण, उत्सव, त्योहार आमचे सर्व एकच आहे. मग तो गुजरातमध्ये असो, तामिळनाडूमध्ये असो, कर्नाटकमध्ये असो, आंध्र प्रदेशामध्ये असो. आणि अशा प्रकारे आदिवासी समुदायाचे पूर्ण निकष करणारी आमची ही जमात आहे. संविधान तयार होत असताना ब्रिटिशांनी आम्हाला 1871मध्ये गुन्हेगार जमातीमध्ये टाकल्यामुळं आम्ही बाहेर होतो. 1952मध्ये आम्हाला मुक्त करण्यात आलं, तेव्हा संविधान ऑलरेडी तयार झालेलं होतं. आणि त्यानंतर आमच्या लोकांना काही समजत नव्हतं, शिक्षण नव्हतं, काही कोणत्याही गोष्टीचं हे नव्हतं, ज्ञान नव्हतं. आणि या मग जेव्हा महाराष्ट्र झालं 1961मध्ये, त्यापूर्वी हैदराबाद प्रांतामध्ये आम्ही सर्व होतो. आणि त्या हैदराबादमध्ये निजाम प्रांतामध्ये आमचा संपूर्ण समाज हा ST प्रवर्गामध्ये येत होता. जेव्हा 1 मे 1961ला 60ला महाराष्ट्र स्वतंत्र झालं, तेव्हा आम्हाला महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करून OBCमध्ये टाकण्यात आलं. पण OBC काय आहे, OBCचे गैरफायदे काय होणार आहे, हे आम्हाला माहीतच नव्हतं. आणि हैदराबादमध्ये आम्ही STमध्ये येतो हे सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं.
आता काय मागणी आहे सर तुम्ही?
आता आमची एकच आहे, आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये 342 या कलमानुसार समाविष्ट करायला पाहिजे. कारण अनुसूचित जमातीमध्ये STमध्ये समाविष्ट एकच पद्धत आहे. महाराष्ट्र शासनाने राष्ट्रपतीकडे शिफारस करायची आणि राष्ट्रपती त्याला निर्देशित करतात आणि ती जमात STमध्ये समाविष्ट होते. म्हणून आम्ही STचे निकष परत करतो, आम्हाला STमध्ये देण्यात यावे. त्याला दोनच, एक तर डॉक्युमेंट किंवा संस्कृती. आमचे डॉक्युमेंटसुद्धा STचे आणि संस्कृतीसुद्धा STचे आहे. म्हणून आम्ही न्यायाची मागणी करत आहे.
अमरावती जिल्हा बंजारा समाजाच्या तर्फे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. कारण ज्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 सप्टेंबरला हैदराबाद गॅझेट हे लागू करून त्यांना OBCमध्ये जर आरक्षण देण्यात येत आहे, तर आमचा जर पुन्हा मागचा जर इतिहास बघितला तुम्ही, तर भारतामध्ये, संपूर्ण भारतामध्ये सेम बोलीभाषा, सेम पेहरावा आणि सेम आमचं रहन सहन सगळं सेम आहे. आणि जुन्या रेकॉर्डमध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये याचा जर विचार केला आला तर आम्ही ST समाजामध्ये आम्ही होतो. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही मराठा समाजाला OBCमध्ये हैदराबाद गॅजेट लागू करून आरक्षण दिलेलं आहे, त्याच पद्धतीने आम्हाला बंजारा समाजाला तुम्ही हैदराबाद ग्रॅज्युएटच्या अनुषंगाने आरक्षण देण्यात यावे. अन्यथा आमचं आरक्षण जर देण्यात आलं नाही तर अमरावती जिल्ह्यामध्ये सकल बंजारा अमरावती जिल्ह्यातर्फे भव्य मोर्चा रुद्र अवतार घेण्यात येईल.